अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मुंबई, महाराष्ट्र शासनाचा उपक्रम यामधील जिल्हा समन्वयक शुभम भिकादेव यांनी तक्रारदाराकडे 5000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदाराने व्यक्तिगत कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत इंडसइंड बँकेकडून घेतलेल्या कर्जासाठीचा परतावा मिळावा यासाठी प्रस्ताव पाठवला होता. या संदर्भात शुभम भिकादेव यांनी 12 जून 2025 रोजी महामंडळाच्या धुळे कार्यालयात भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी तक्रारदाराच्या प्रकरणात पुढील प्रक्रिया करण्यासाठी 5000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने ही बाब लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार म्हणून नोंदवली. विभागाने प्राथमिक चौकशीअंती तक्रार पुष्टी झाल्याने सापळा रचला. आज दिनांक 16 जुलै 2025 रोजी पंचांसमक्ष सापळा रचून शुभम भिकादेव यांना 5000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलमाअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक श्री भारत तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.